राज्यातील दुरावस्था झालेल्या नाट्यगृहांच्या दुरुस्तीबरोबर नवे अद्ययावत 75 नाट्यगृह उभारणार सुधीर मुनगंटीवार. राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात नाट्यगृह उभारण्याचा सरकारचा संकल्प असून शहरी भागातल्या नाट्यगृहांना देखील ऊर्जित अवस्था देण्याबरोबरच 75 नवीन अद्ययावत नाट्यगृह उभारण्यात येणार असल्याचं राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी जाहीर केले. SANGLI मध्ये आयोजित 100व्या नाट्य संमेलनाच्या मुहूर्तमेढ सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे यंदाचे 100वे वर्ष आहे. या शताब्दी सोहळ्याच्या निमित्ताने राज्यभर ठिकठिकाणी नाट्य संमेलन आयोजित केली गेली आहे आणि या शताब्दी सोहळ्याची सुरुवात नाट्य पंढरी SANGLI येथे मुहूर्तमेढ रोवून करण्यात आलेली आहे. राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते मुहूर्तमेढ सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी मावळते संमेलन अध्यक्ष प्रेमानंद गजवी, नियोजित संमेलन अध्यक्ष जब्बार पटेल, पालकमंत्री सुरेश खाडे, नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांच्यासह खासदार संजय काका पाटील आणि आमदार सुधीर गाडगीळ, नाट्य क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. प्रसंगी आयोजित सोहळ्यामध्ये बोलताना सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी राज्यातील दुरावस्था झालेल्या शहरी भागातील 52 नाट्यगृहांना ऊर्जित अवस्था देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार असल्याचं स्पष्ट केलं. त्याबरोबरच 36 जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात 2 अद्ययावत नाट्यगृह उभारण्यात येणार आहेत. त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना 2 कोटीचा निधी देखील देण्यात येणार आहे. त्याबरोबरच राज्यात 75 नवे अद्ययावत सौर ऊर्जेवर चालणारे नाट्यगृह देखील उभारण्यात येणार असल्याचं सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर महाराष्ट्राची सांस्कृतिक वारसा असणारी नाटकाला जोपासण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याचं देखील सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं आहे.
जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जाणता राजा होईल, काही ठिकाणी कोल्हापूरमधलं एक मोठं छत्रपती शिवाजी महाराजांवरचं असणारं महानाट्य असेल, अशी कार्यक्रम सुद्धा आपण या माध्यमातून करण्याचा निर्णय केला आणि 2 दिवसापूर्वी त्याचाही जिया हा आपण काढला. आज तुमची भेट घेताना, तुमच्याशी संवाद करताना मनापासून आनंद होतोय. हे खरं आहे की महाराष्ट्राची सांस्कृतिक वैभव संपन्नता खूप मोठी आहे. कोणतं राज्य, कोणता देश हा किती धनवान आहे यापेक्षा तो किती गुणवान आहे हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि म्हणूनच संयुक्त राष्ट्रसंघाने आता पर कॅपिटा इन्कम GDP हे शब्द बाजूला केले, हॅपीनेस इंडेक्स हा नवीन शब्द काढला. या सर्व आविष्कारातूनच आपण आनंदी होतो आणि आनंदी असेल तर मला विश्वास आहे की आपल्या राज्याची प्रगती माननीय एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात, माननीय देवेंद्रजीच्या मार्गदर्शनाखाली, माननीय अजितदादाच्या सहकार्यामध्ये जेव्हा वेगाने होते आहे तेव्हा हे क्षेत्र ज्या वेगाने पुढे जाईल तेवढी क्षमता आपली वाढणार आहे. आणि मला विश्वास आहे की या मुहूर्तमेढच्या माध्यमातून काही अजून इच्छा खरं तर प्रशांतजींनी व्यक्त केल्या, पण सर्वच गोष्टी मी इथे केल्या तर मग पुण्याच्या 6 तारखेच्या भाषणाला मला उरले राहणार नाही.
कारण तिथेही काही घोषणा कराव्या लागतील. आणि म्हणून आत्ता मी आपल्याला विश्वास देतो की 75 नाट्यगृह वीज सोलार अतिशय अल्प दरात. पण आपण काही अपेक्षा व्यक्त केल्या की जे या संदर्भामध्ये कलावंत येतात 6 महिन्यासाठी, त्याचाही आपण विचार करू. सध्या आमच्या विभागाच्या माध्यमातून आपण जेव्हा रंगभूमीवर नाटक येतं तेव्हा 100 प्रयोगांना जर ते ए ग्रेडमध्ये असेल तर 25,000 रुपये देतो, बी ग्रेडमध्ये असेल तर 75 नाट्यप्रयोगांना 20,000 देतो. निश्चितपणे यामध्येही काही बदल करण्याचा विचार आपल्याला करता येईल. पण महाराष्ट्र हा मी जे राज्यगीत निश्चित केलं त्या पद्धतीनं दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र पुढेच गेला पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि म्हणूनच कदाचित असेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.